सुद्धा येतो धावत. असाच एक गजेंद्र मोक्ष आहे. आज गजेंद्राची कथा. गजेंद्र हा आपल्या मित्रजना सोबत एका मोठ्या तलावामध्ये नाही का सर्व त्यांचे मित्र आप्तसंबंधी सर्व सर्वच त्या तलावामध्ये होते आणि क्रीडा करत होते नाही का. आपला आपला विषय ज्याला जो नाही का ते क्रीडा करत असताना त्यामध्ये एक भला मोठा नक्र होता. नक्र म्हणजे मगर. आणि त्या मगरानं त्या मगरानं नकरानं हत्तीचा पाय पकडला. हत्तीचा पाय पकडला. मला सांगा, हत्तीमध्ये ताकद किती असतं? किती ताकद असते त्याच्यामध्ये? पहाडामधले मोठे मोठे लाकडं जर असतील ना, ते त्याच्या सोंडेला बांधून ते वरती पहाडावर चढवते, एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे. पण कोठे आहे ताकद? कोठे आहे? पाण्याच्या बाहेर ताकद आहे आणि पाण्याच्या आतमध्ये ताकद कोणाची चालल? मगराची. पाय पकडला मगरानं, हत्ती कितीही ओढत होता पण तो बाहेर पाण्याच्या निघू शकत नव्हता, कारण पाण्यामध्ये ताकद कोणाची? मगराची. आणि असं करता करता तुंबर किती वर्ष झाले? किती? एक हजार वर्ष. एक हजार वर्षापर्यंत पाय पकडून ठेवला. मग त्याच्या सोबतीला एक हजार वर्षापर्यंत होती काय पत्नी त्याची? होती. त्याचे आई वडील होते का? त्याचे मुला होते का? त्याची मुली होती का? त्याची मुलगी होती? त्याचे आप्तसंबंधी होते का? मग कुठे गेले? वाहून गेले का? कुठे गेले? गेले कुठं?
ह्या कथा कशासाठी असतात? आपल्यामध्ये परिवर्तन घडण्यासाठी ह्या कथा, जीवनाच्या व्यथा संपवण्यासाठी कथा आहेत. नाही तर त्या गजेंद्राच्या याच्यातून काय भेटणार आहे तुम्हाला? पकडला पकडला, नाही सोडला नाही सोडला, जाऊ दिला. पण त्या कथामध्ये काय माहित आहे का? सार तत्व आहे. माऊलीने याला प्रमाण दिलेलं आहे. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. दररोज तुम्ही म्हणता मंथुनी नवनीता, जसं मंथन करून नवनीत काढतो आपण, नाही का? मग तैसे घे अनंता, ईश्वराला तसंच घे. कसं? मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा. ह्या कथा सांगतो ना तुम्हाला, ह्या वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. कथा जाऊ द्या एकाकडे, त्यातलं सार तत्व काळात ते म्हणजे काय आहे, त्यातलं नवनीत आहे. यासाठीच ह्या कथा आहेत, जीवनातल्या व्यथा संपवण्यासाठी. गजेंद्राचा पाय पकडला आहे, नाही का? गजेंद्र तो हत्ती सहस्र वरुषे, जळा माझी नक्र पिडिलासे, कोणी नैसाय अंती वाट पाय विठो तुझी, प्रीतीच्या सागरा माझ्या नारायणा, तया दोघा जणा तारील. ओरडत आहे तो, धावा करत आहे. कोण? गजेंद्र. गजेंद्र तो हत्ती सहस्र शं हजार वर्ष, सहस्र म्हणजे हजार, सहस्र वर्षे जळामध्ये नक्र पिडिले, नकरानं पिडिलेला आहे. जळामध्ये नक्र पिडिलाचे, कोणी नाही साहे अंती वाट पाय विठो तुझी, प्रीतीच्या सागरा, तू प्रीतीचा सागर आहे. माझ्या नारायणा, माझा नारायण आहेस, आणि लवकर धाव हे कृष्णा, धाव लवकरी, संकट भर भारी, नाही का? तू आमचा कैवारी, नाही का? तू आमचा कैवारी आहे दादा, तू आमचा कैवारी आहेस. आमच्यावर खूप मोठं संकट पडलेलं आहे. जे आमचे होते ना, ज्याला मी आमचे आमचे माझं माझं म्हटलं, हा माझं माझं मी मी माझं माझं म्हटलं, माझी या मीपणा झालं यावरी उगाना. मी उगाना म्हणजे नाडल्या गेलो. आता मी सर्वांना माझं माझं म्हटलं ना, आणि कोणीच नाही आलं सोबत, सर्व पळून गेले दादा भीतीच्या धाकानं.
नाही रे नाही कुणाचे कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी
नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी
नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोणी कुणाचे सगळे सोयरे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे. अंती जातील एकल प्राण्या, अंती जातील एकल प्राण्या, प्राण्या माझे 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 म्हणूनी. नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी.
जय हो.
सोडवेन बंधू पातकी बहीण शेतची कमीना दूर राहे. सोडवेन बंधू पातकी बहीण.
ती जाशील एकल्या प्राण्या, ती जाशील एकल्या प्राण्या, प्राण्या माझे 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 म्हणून. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही रे नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही का? कोणीच कोणाचं नाही दादा. कोण आहे कोणाचं? कोणीच कोणाचं नाही. भाऊ आवाज थोडासा वाढवून दे रे, दबल्यासारखा वाटतो, आवाज थोडासा वाढवून दे.
हॅलो.
सुरुवातीला आला तसा बरोबर. हॅलो, हा ठीक आहे, असाच राहू द्या. कोण कोणाचं आहे? कोण आहे कोणाचं? अरे त्याच्यावर जेव्हा संकट पडलं ना, नाही का, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कुणी कुणाचे सगळे सोयरे, अंती जाशील एकल्या प्राण्या, प्राण्या माझे माझे म्हणून. अरे अंती शेवटी माझं माझं म्हणत आहेस ना तू, काय आहे तुझं? हं? आहे काय तुझं? इथं तुझं कोणीच नाही तुझं. तुम्हाला सांगत असतो ना, माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणी, एकला मी दुःख भोगी कुंभ पाक जातो.
विश्वामित्र सजन सखी.
कोण कोणाचं आहे? मग कोणी कोणाचं नाही हे जर आपल्याला जर कळलं तर मग एवढा उठाठेव, एवढा आटापिटा कशासाठी करत आहोत आपण?
तुका म्हणे तुला सोडवे कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडवे कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी.
तुका म्हणे तुला सोडवे कोणी, जय हो. तुका म्हणे तुला सोडवे न कोणी.
म्हणे सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी. हो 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 हो. एका चक्रपाणी वाचुनी हो, एका चक्रपाणी वाचुनी हो,
एका चक्रपाणी वाचुनी, एका चक्रपाणी वाचुनी,
एका चक्रपाणी वाचुनी हो, एका चक्रपाणी वाचुनी, एका चक्रपाणी वाचुनी, एका चक्रपाणी वाचुनी. काळाची उडी पडेल वाजवा, काळाची उडी पडेल वाजवा, काळाची उडी पडेल वाजवा, काळाची उडी पडेल वाजवा.
काळाची बावडी पडेल वाजवा.
सोडवेना तेव्हा माय बाप, सोडवेना तेव्हा माय बाप, सोडवेना तेव्हा माय बाप, सोडवेना तेव्हा माय बाप. काळाची उडी पडेल वाजवा, काळाची उडी पडेल वाजवा, काळाची उडी पडेल वाजवा, काळाची उडी पडेल बाजवा.
हो हो हो. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा, नाही का? कोणी सोडवणार नाही आपल्याला. का? हॅलो, कोणी सोडवणार नाही. एका चक्रपाणी वाचून या, त्याच्याशिवाय कोणी सोडत नाही, चक्रपाणीशिवाय, नाही का? उप- उपजला प्राणी, उपजला प्राणी न राहे संसारी, बैसला शेजारी काळ उशा, पाहतो उंदीर घेऊन जाय बोका, तैसा काळ लोका नेत असे. उशाशी बसलेला आहे काळ. आताच प्रमाण झालं तेव्हा. काळाची उडी पडेल बा जेव्हा, नाही का? मग मनुष्य जन्माला आला, उपजला प्राणी म्हणजे जन्माला आला, उपजला प्राणी न राहे संसारी, संसारात नाही राहत तो, काही दिवसापर्यंतच आहे, नाही का? बैसला शेजारी काळ उषा. काळ कुठं आहे? तुमच्या उशीशी आहे, पण तुम्हाला दिसत नाही. कारण का दिसत नाही? हे डोळे सर्व संसारात गुंतलेले आहेत, सर्व मन संसारात गुंतलेलं आहे, म्हणून दिसत नाही ते, नाही का? बैसला शेजारी काळ उषा. मग दृष्टांत दिला यामध्ये, पाहतो.